तारदाळमधील मतदान केंद्राबाहेर दमदाटी. राहुल ढवळे, रणजित माने, अमोल माळी या तिघांसह दहा ते पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. तारदाळ, तालुका हातकणंगले येथे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तणावपूर्ण घटना घडली असून मतदान केंद्राबाहेर दमदाटी व जीवे मारण्याच्या धमकीचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात तिघा नामनिर्देशित आरोपींसह दहा ते पंधरा अनोळखी इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की फिर्यादी विनोद दत्तात्रय कोराणे, वय एक्केचाळीस, राहणार तारदाळ यांची पत्नी सौ दीपाली विनोद कोराणे या कोरोची मतदारसंघातून जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी महाविकास आघाडीकडून उमेदवार आहेत. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी सुमारे सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास जी के नगर तारदाळ येथील अंगणवाडीतील बूथ क्रमांक तेरा बाहेरील मैदानात मतदान केंद्रावरील यंत्रणेबाबत विचारणा करण्यासाठी फिर्यादी व त्यांच्या पत्नी गेले असता आरोपी राहुल ढवळे, राहणार तारदाळ नाका, रणजित माने, राहणार जी के नगर तारदाळ, अमोल माळी, राहणार रामनगर तारदाळ तसेच इतर दहा ते पंधरा अनोळखी इसमांनी दमदाटी केल्याचा आरोप आहे. यावेळी आरोपी क्रमांक एक राहुल ढवळे याने फिर्यादी व त्यांच्या मुलास शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. या घटनेप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार कोष्ठी हे करीत असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.